नमस्कार, मी जयश्री. पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी नॉनव्हेज रेसिपी करणार आहे आणि झटपट तयार होणारा आज आपण चिकन रस्सा करणार आहोत. तर आज मी चिकन रस्सा करणार आहे आणि तोही झटपट तयार होणारा. म्हणजे एखादी नॉनव्हेज रेसिपी म्हटली की त्याला वाटण घाटण बराचसा प्रकार असतो. तेवढा घाट न घालता आपण एकदम शॉर्टकटमध्ये ही रेसिपी करणार आहोत. तर चला मग हा झटपट तयार होणारा चिकन रस्सा मी कसा तयार करणार आहे तर त्याची रेसिपी पूर्ण पहा आणि आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला झटपट चिकन रस्सा तयार करायचा आहे, यासाठी इथे मी वाटण्याचं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे 2 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे चिरून आणि एक कसुरी मेथी. जर कोथिंबीर घरामध्ये नसेल तर तुम्ही कसुरी मेथीचा सुद्धा वापर करू शकता. पांढरे तीळ, धणे, आलं 1 इंचवर. इथे मी 4-5 लवंग घेतलेली आहे, 4-5 मिरी घेतलेली आहे, 2 तमालपत्रीची पाने, दालचिनी एक 2-3 तुकडे. तर चला मग आता हे वाटण मी वाटून घेते आहे. असंच कच्चंच वाटायचं आपल्याला, परतायचं वगैरे नाही आहे, कच्चंच वाटून घ्यायचं आहे. चला मग आता हे मिक्सरच्या भांड्यामधून मी वाटण बारीक करून घेते. तर इथे वाटण वाटताना प्रथम तर सगळे जे खडे मसाले आहेत आणि खोबरं जे आहे ते आपण वाटण करून घेणार आहोत आणि नंतर मग कांद्याचं वाटण वाटणार आहोत. म्हणजे नंतर याच्यामध्ये वाटणामध्ये कांदा ॲड करणार आहोत. म्हणजे जे खोबरं वगैरे आहे तर ते कांद्यामुळे बारीक होत नाही, तर त्यासाठी अगोदर खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण कांदा वाटणार आहोत आणि लसूण बारीक करून घेणार. तर लसूण इथे मी 2 कुड्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि ह्या तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने घेतलेत, नुसते हातावरती गोळसून घेतलेले आहेत आणि थोडीशी टरफल अशीच ठेवून दिलेली आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने लसूण घेऊन वाटणामध्ये नक्कीच वाटण करून बघा, खूप छान वाटण तयार होतं आणि जी मेन लसणाची चव आहे ती वाटणामध्ये टिकून राहते, खूप चविष्ट असं वाटण होतं. तर चला मग आता हे वाटण वाटून करून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचं आपलं वाटण तयार झालेलं आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता जो खडा मसाला आहे आणि खोबरं जे आहे तर त्याचं वाटण करून घेतले आणि आता ह्याच्यामध्येच मी कांदा ॲड करून घेणार आहे आणि लसूणसुद्धा आणि बारीक वाटण असं करून घेणार आहे. त्याचा कुकर गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटण बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे, छान बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे आणि ते कुकर गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण गोड तेल टाकून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 पळी गोड तेल घालून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्येच आपण हिंग घालून घेऊया आणि हिंग घालून घेतल्यानंतर हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे हे घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चिकनच्या चवीनुसार मीठ घालून घेणार आहे मी. आणि आता वाटण थोडंसं परतत आलं की आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहोत आणि हा सुद्धा आपल्या मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्येच आपण घालायची थोडीशी हळद, एक अर्धा चमचा आणि जो घरगुती मसाला आहे तर तो तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घाला. इथे साधारणतः मी 2 चमचे घेतलेले आणि हे सुद्धा छान असे मिक्स करून घ्यायचे.
आणि जो आपला मसाला आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे तेल सुटस तोपर्यंत. आणि मसाला छान असा परतून झाल्यानंतर हे जे चिकन आहे धुवून घेतलेलं ते आपण घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हे सुद्धा छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा याला तेल सुटस तोपर्यंत आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. आणि चिकन छान असं परतून घेतल्यानंतर हे जे गरम पाणी केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तितपत पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व एकजीव असं करून घ्यायचं, पूर्ण ढवळून घ्यायचं आहे पूर्ण चिकन. तर ह्याच्यामध्ये मला लागेल इतपत मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि आता ह्याच्या 4-5 शिट्ट्या काढून मी नंतर दाखवते की कशा पद्धतीचा आपला रस्सा तयार झालेला आहे. तर इथे आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कुकरमध्ये पूर्ण हे जवळजवळ 1.25 किलो होतं चिकन, त्यामुळे कुकरमध्ये काही पूर्ण मावलेलं नाही आणि उतू जायला लागलं म्हणून मी हे पातेल्यामध्ये ओतून घेतलं आणि पातेल्यामध्येच रस्सा तयार केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं मस्त असा छान आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. आणि चला मग आता हा मी बाउलमध्ये काढून घेते. छान असं चिकन शिजलेलं, चिकन रस्साच्या भाजीचा वाससुद्धा खूप छान असा येतोय. तर तुम्ही पाहू शकता की इथे आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि मस्त छान असं चिकन शिजलेलं आहे, तशीच तरी खूप छान आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चिकन रस्सा तयार झालेला आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत अशा छान चमचमीत रेसिपीज बनवून खात राहा आणि माझे व्हिडिओज पाहत राहा. बाय.